नमस्कार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. लसण काढताय. राजस्थान कोटाचा 400 रुपये किलोचा मी टाकला होता, तर पाहूया कसा निघते. थोडं पाणी कमी पडलं, त्याच्यामुळे त्याच्या गाठी तेवढ्या बनाय पाहिजे नाही, पण ऑर्गेनिक आहे. जर कोणाला कधी लागला तर नक्की मला कमेंट करजा आणि फोन नंबर टाकजा, मी तुम्हाला पोहोचती करेल. चला तर, मक्कामध्ये लसण लावला होता, लसण काढणं सुरू आहे आणि अशा खूप साऱ्या मोठ्या पाकळ्या झाल्या होत्या, पण कसं प्रोडक्शन होतं ते. नादर हा शब्द आमच्या इकडं म्हणजे चांगला बरं का, हा शब्द वापरला जाते. नादर म्हणजे चांगला. लसण दिसत आहे, खाली पाकळी आहे आणि म्हणजे फुलला, काय झाला, फुलला म्हणजे ते कामातून जात होता हो ना, म्हणजे पूर्ण भरला हो ना, झालं. कळी आली आणि खालून शेंडा दाखवतोय. एवढा लसण झाला आणि बाकी आहे. झालं तेव्हा कमरेपर्यंत आहे मामाच्या. तर त्याच्या हे ढळक मस्त मोठा झालाय. फक्त एकच प्रॉब्लेम झाला, मक्का मध्ये लावल्यामुळे त्याला हवा कमी झाली, नाही त्याच्यापेक्षा खूप मोठा असतं. एवढं सहसा होत नाही का?
नाही होईना, 50,000 नाही. पहिला शेतकरी असतो एवढा गड्डा म्हणलं की दाखवायला.
ते म्हणजे पकला ना, फायनल झाला ते.
गेला बघून. आहे ना.
हे बा, जेता आहे ना मोकळं होतं ते जास्त पकले गड्डे. पण झालं एवढा बऱ्यापैकी. आता सर्व मंडळी हे जमा करायला लागले. तर चला, सकाळपासून तयारी करताय आणि आता कुठतरी हे झालंय. बाहेरच होता रे, इथं टाकला, पाऊस येते म्हणून तिथंच होता, नंतर मग इथे टाकला.